आता सध्या आपण आय गॉटचं रजिस्ट्रेशन इंडिव्हिज्युअली कसं करायचं हे पाहणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला मोबाईलमध्ये गुगल क्रोम याला क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला टाईप करायचं आहे कॅपिटलमध्ये I space got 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 space MDO, I got MDO असं टाईप करायचं आणि सर्च करायचं आहे इंडिव्हिज्युअल रजिस्ट्रेशन करण्यासाठी आय गॉटचं. आणि 2 नंबरचा ऑप्शन, 1 नंबरचा नाही, MDO I got हा नाही आहे, 2 नंबरचा फक्त MDO असलेलं, त्याला क्लिक करायचं आहे. इंडिव्हिज्युअल वैयक्तिक आपल्याला स्वतःचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी I got आपल्या स्वतःचा मोबाईल वापरून आपण कर्मचारी अधिकारी आय गॉटमध्ये रजिस्ट्रेशन करू शकता. या ठिकाणी आलेलं आहे कर्मयोगी भारत. त्या ठिकाणी आपल्याला click here to log in click करायचं आहे. Welcome to MDO पोर्टलला. या ठिकाणी आपल्याला लॉग इन विथ पासवर्ड हाच ऑप्शन ठेवायचा आहे. Log in with OTP आत्ता सध्या वापरायचा नाही आहे. लॉग इन विथ पासवर्ड हाच इंडिव्हिज्युअल वैयक्तिकरित्या कर्मचारी व अधिकारी यांना आय गॉटमध्ये रजिस्ट्रेशन प्रथम वेळी करण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. यामध्ये 3 ऑप्शन आहेत. या ठिकाणी बल्क क्रिएशन आहे, कस्टम रजिस्ट्रेशन लिंक आहे. हे बल्क क्रिएशन आहे, हे कस्टम रजिस्ट्रेशन लिंक आहे आणि 3 नंबरचा ऑप्शन आहे इंडिव्हिज्युअल क्रिएशन. इंडिव्हिज्युअल क्रिएशनमध्ये वैयक्तिक, इंडिव्हिज्युअल क्रिएशनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, फुल नेम.
झाल्यानंतर आपल्याला फक्त full name, email ID, mobile number, designation आणि ग्रुप एवढंच निवडायचं आहे. याच्यामध्ये डेट ऑफ बर्थ घ्यायची नाही आहे, मदर टंग घ्यायचं नाही, जेंडर घ्यायचं नाही, कॅटेगरी घ्यायची नाही, ऑफिस पिनकोड घ्यायचं नाही, टॅक्स घ्यायचे नाहीत, रोल्स घ्यायचे नाहीत. बाय डिफॉल्ट रोल्स दिलेला आहे पब्लिक म्हणून. या ठिकाणी एवढी माहिती युजरची डिटेल्स भरल्यानंतर full name, mail ID, mobile number, designation आणि ग्रुप आणि एवढं झाल्यानंतर क्रिएट युजरला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी खाली "This mobile is already registered with an mobile number". तर हा माझं रजिस्ट्रेशन झालेलं आहे असं त्याच्यामुळे असं दाखवत आहे. जो नवीन असतील त्यांना "Your registration created successfully" असा मेसेज येईल. ह्या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे. हे कशाहून कन्फर्म होतं? चला तर पुढील व्हिडिओ पाहूयात आपण. To be continue. Play स्टोअरमध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं आहे? आता आपण पाच सर्टिफिकेट मॅन्डेटरी जे आहेत आपल्याला प्रशिक्षणाचे, पाच प्रशिक्षण कसं पूर्ण करायचं आहे, आयगॉटचं प्रशिक्षण अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कसं पूर्ण करायचं आहे, त्याच्यासाठीचा हा व्हिडिओ दुसरा चालू आहे. ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला रजिस्ट्रेशन करून घेता, मी सांगितलेले ह्या पहिल्या व्हिडिओमधून, त्यानंतर आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. कॅपिटलमध्ये आय गॉट, याच्यामध्ये फक्त आय गॉटमध्ये आय गॉट कर्मयोगीला क्लिक करायचं आहे. माझं ऑलरेडी इन्स्टॉल आहे, त्यामुळे ओपन करतो. ओपन झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला लॉग इन कसं करायचं?
यामध्ये आपल्याला तुम्ही सर्वप्रथम असाल तर असं येईल. आता माझं लॉग इन होतं म्हणून ते दाखवत होतं. साइन इनमध्ये जायचं आहे आपल्याला. आता तुम्ही जो मागाशी मोबाईल नंबर टाकलेला आहे रजिस्ट्रेशन करत असताना इंडिव्हिज्युअल, आता या ठिकाणी लॉग इन विथ पासवर्ड नाही निवडायचं, या ठिकाणी लॉग इन विथ OTP निवडायचं आहे. हे लक्षात घ्या. लॉग इन विथ OTPला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मेल ऑब्लिक मोबाईल नंबर, तो मोबाईल नंबर टाकायचा आपल्याला 9970967979 हा टाकून रिक्वेस्ट OTP करायचा आहे. तोच मोबाईल नंबर टाकायचा, असं येऊन जातं. Enter the code we send to you. या ठिकाणी आपल्याला ओरे वरती OTP आलेला आहे गटचा 658072. हे 658072 या ठिकाणी टाकल्यानंतर सबमिट म्हणायचं आहे. आपण प्ले स्टोअरमधून आयगॉटचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेतल्यानंतरची प्रोसेस आहे. यामध्ये माझे कोर्स पूर्ण झालेले आहेत. इथं आपल्याला माय लर्न ऑप्शन आहे सुरुवातीला, हा तुम्ही पाहू शकता. होमला क्लिक आहे, होमला क्लिक आहे. होमवरती खाली आल्यानंतर तुम्हाला माय लर्न दिसेल. त्याच्या खाली तुम्हाला यायचं आहे फॉर you या ऑप्शनला यायचं आहे. फॉर यूमध्ये शो ऑलमध्ये जायचं आहे. याच्यामध्ये व्हिडिओ आहेत. सगळ्यात खाली स्क्रोल करायचं तुम्हाला. तुम्ही नवीन आहात त्याच्यामुळे तुमच्यामध्ये हे सर्टिफिकेट डाउनलोड दाखवणार नाही आहे, माझ्यात दाखवतोय. तर मी तुम्हाला आणखीन एक दुसरं ह्याच्यामध्ये क्लिक करायचं स्टार्टला, हा व्हिडिओ क्लिक करायचा. आता माझं टिक दाखवतं, तुमचं टिक दाखवणार नाही. ह्याला स्किप करायचं आहे. या ठिकाणी प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. मी किती वेळेस पण देऊ शकतो. आता ह्याला दोनच प्रश्न आहेत म्हणून ठीक आहे. माझं हे सर्टिफिकेट डन झालं. हे सर्टिफिकेट माझं आलं. हे कुठं आलं? हे बॅक घ्यायचं आहे, हे इथं बॅक घ्यायचं आहे. या ठिकाणी होमला क्लिक करायचं, ऑलरेडी आहे. आणि मग दाखवलेलं माय लर्नमध्ये कम्प्लिटेडमध्ये जायचं तुम्हाला. ह्याच्यामध्ये हे सर्टिफिकेट कम्प्लिटेडमध्ये शो ऑलमध्ये गेलं की एक नंबरला माझं आहे, हिंदी लँग्वेजवरचं आहे. हे सर्टिफिकेट असं इश्यू होतं डाउनलोड. हे तुम्ही व्हॉट्सअपला तुम्ही शेअर करू शकता कोणाला पण या ठिकाणी. हे एक झालं. आणखीन एक पद्धत आहे ह्याच्यामध्ये. याच्यामध्ये आपण फॉर यूमध्ये जायचं आहे. फॉर you ह्या ऑप्शनमध्ये फॉर यूमध्ये जायचं आहे. किंवा तुम्हाला नवीन जर पाहिजे असतील तर फॉर यूमध्ये शो ऑलमध्ये जायचं आहे. सगळ्यात खाली जायचं आहे तुम्हाला. हा व्हिडिओ आहे समजा इंजिओर्टमधला, तर हे पण माझं डाउनलोड झालेलं आहे, म्हणजे सर्टिफिकेट मिळालेलं आहे. स्टार्ट अगेन म्हणायचं, मी डबल दाखवतो तुम्हाला. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हा व्हिडिओ आहे, हा स्किप केला, हा प्रश्नाचे उत्तर, प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे चुकीचं आहे विषय नाही, कारण 5 मॅन्डेटरी आहेत आपल्याला कंपल्सरी. मी प्रत्येकाचा पहिला ऑप्शन निवडत आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही वाचून निवडू शकता, तसं काही नाही आहे. पण माझ्याकडे वेळ नाही आहे. आता मला सध्या 5 सर्टिफिकेट घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे फिनिश. मार्क किती येतात काय नाही ह्याचं महत्त्वाचं नाही सध्या. हे 5 सर्टिफिकेट. आता माझा ह्या दुसरा सर्टिफिकेट हा या ठिकाणी होमला आलो. होमला आल्यानंतर या ठिकाणी माय लर्नमध्ये कम्प्लिटेडमध्ये या ठिकाणी इंजिओर्टचं माझं दाखवलं. हां, मॅनेजमेंट, वर्ड मॅनेजमेंट ही सर्टिफिकेट मी डाउनलोड करून घेऊ शकतो.
या ठिकाणी व्हॉट्सअपला तुम्ही शेअर करू शकता. हा झाले तुमचे दोन. होमला यायचं आहे. होमला क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला फॉर यूमध्येच यायचं आहे. फॉर यूमध्ये तुम्हाला शो ऑलमध्ये यायचं आहे. तुमचं परत तुम्ही हे पण निवडू शकताय. हे ह्याच्यामध्ये हा व्हिडिओ आता माझं झालेला आहे, त्यामुळे इथं सर्टिफिकेट दाखवतोय, तुम्हाला दाखवणार नाही. तुम्हाला इथं इनरोल हा शब्द येईल, तुम्हाला एक तसं पण दाखवतो व्हिडिओ, एक मिनिट. या ठिकाणी सर्चमध्ये गेलात तुम्ही, एज्युकेशन निवडलात, एज्युकेशन निवडलात तुम्ही सर्चमध्ये, तुम्हाला या ठिकाणी सपोज हा नवीन व्हिडिओ घेतो मी, जो माझा कोर्स पूर्ण झालेला नसेल. हा या ठिकाणी असं इनरोल ऑप्शन येणार तुम्हाला. हा व्हिडिओ जो आहे तो नवीन आहे, हा कोर्स नवीन आहे. इनरोल हा ऑप्शन येणार. ह्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला आतमध्ये ह्याला स्किप करत चालायचं. नेक्स्ट, परत ह्याच्यामध्ये व्हिडिओ आहेत, हे तुम्हाला रन करायचे. त्याच्यानंतर हा व्हिडिओ आहे, मी स्किप करतोय पूर्ण व्हिडिओ, हा स्किप करायचा आहे. ह्याच्यामध्ये आहे हा व्हिडिओ स्किप करायचा आहे. ह्याच्यामध्ये आहे हा व्हिडिओ स्किप करायचा आहे. ह्याचे प्रश्नांची उत्तर आहेत. मी फर्स्ट निवडतोय फक्त, माझ्याकडे वेळ नसल्यामुळे मला फक्त मॅन्डेटरी 5 सर्टिफिकेट घ्यायचे आहेत म्हणून. चूक बरोबर हे बघत नाहीये मी सध्या, माझ्याकडे वेळ नाहीये. तुम्ही बघू शकता, तुम्हाला जर कंपल्सरी करायचं असेल तर तुम्ही बघू शकता. मी फर्स्ट फर्स्ट निवडतोय, बरोबर येतील चुकीचे येतील ते नंतरचा विषय झाला. सर्टिफिकेटवरती येत नाही. 5 क्वेश्चन आहे, व्हिडिओ पाहायचे आणि प्रश्नांची उत्तरं द्यायचे. 5 मॅन्डेटरी असल्यामुळं हे करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला कोर्स ॲक्च्युअलमध्ये कोर्स पूर्ण करायचा असेल तर तुम्ही प्रत्यक्षात करू शकता, व्हिडिओ पूर्ण पाहून व्यवस्थित. या ठिकाणी हा व्हिडिओ स्किप केला, या ठिकाणी हा व्हिडिओ स्किप केला आणि ह्या 25 प्रश्नांची उत्तरं दिली मी, म्हणजे माझं एक सर्टिफिकेट डाउनलोड होतं.
Thank you for attending.
आपल्याला फक्त काय करायचं आहे, सध्या 5 सर्टिफिकेट मॅन्डेटरी आहेत प्रत्येकाला, त्याच्यामुळं मी रीड करत नाही आहे क्वेश्चन आणि ऑप्शन. 5 सर्टिफिकेट मिळाल्याच्या नंतर बाकीचं तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहून ती प्रश्नांची उत्तर व्यवस्थित देऊ शकता. तत्पूर्वी आपल्याला 5 सर्टिफिकेट महत्त्वाचे आहेत. हे माझा कोर्स पूर्ण झाला. व्हिडिओ आणि प्रश्नांची उत्तर मी दिली. फिनिशमध्ये खाली फिनिश. आता तुमचं ह्या ठिकाणी सर्टिफिकेट येतं आहे. हे सर्टिफिकेट तुम्ही इथे पाहू शकता. होमला यायचं आहे, माय लर्नमध्ये कम्प्लिटेडमध्ये यायचं आहे. इश्यू करतील आता, ते डाउनलोड होत असेल बहुतेक. आणि हा सर्टिफिकेट तुम्ही व्हॉट्सअपला शेअर करू शकता. 5 सर्टिफिकेट झाल्यानंतर तुमचा कोर्स पूर्ण झाला असं गृहीत होईल.